नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील सर्व 131 ग्रामपंचायतचे आरक्षण निश्चिती झालेले आहे. यामधील 22 ग्रामपंचायतचा कार्यकाल संपून गेला असताना या ग्रामपंचायतीवरती सध्या प्रशासक आहे. आगामी या ग्रामपंचायती कधीही जाहीर हो निवडणुकीसाठी जाहीर होणार असण्याची शक्यता असतानाच आता या 22 गावातील कार्यकर्त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असून Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या गावी 22 ग्रामपंचायतचा आढावा आपण घेत आहोत. यामध्ये गोखळी ग्रामपंचायतच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आता चांगलीच गती आलेली आहे. या गावातील इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. राजगटाकडून इच्छुक असलेले नंदकुमार गावडे उर्फ नंदूमामा यांनी नुकताच या ठिकाणी गोखळी या गावामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शेतकरी मेळावा घेतला. याला जोरदार प्रतिसाद मिळालेला आहे. 5 वर्षापूर्वी गोखळी ग्रामपंचायतच्या थेट निवडणुकीमध्ये दुरंगी सामना झाला होता. यामध्ये दोन्हीही राजेगटांमध्ये लढत झाली होती. तसं पाहिलं तर या ग्रामपंचायतीच्या गत 5 वर्षामध्ये सरपंचपदी मनोज तात्या गावडे यांच्या घरातील महिला सदस्य या ठिकाणी झाल्या होत्या. या पूर्वीचा जर विचार केला तर मनोज तात्या गावडे हे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटामध्ये काही वर्षांपूर्वी कार्यरत होते. मात्र गत 5 वर्षापूर्वी ते राजे गटामध्ये आले होते आणि या राजे गटामध्ये आल्यानंतर गोखळी ग्रामपंचायत ही दोन्हीही राजे गटामध्ये निवडणूक झाली होती. यामध्ये एका राजेगटाने दुसऱ्या राजेगटाचा पराभव करून मनोज तात्या गावडे यांनी सुमारे 300च्या मताधिक्याने त्यांच्या आई या ठिकाणी विजयी झाल्या होत्या. नंतर गेल्या 5 वर्षामध्ये पुलाखालून अनेक पाणी गेल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा मनोज तात्या गावडे यांनी काही महिन्यांपूर्वी राजे गटाला सोडचिठ्ठी देत पुन्हा एकदा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केल्यामुळे सध्या तरी या ठिकाणी आता भारतीय जनता पक्ष आणि राजेगट यांच्यामध्ये जोरदार संघर्ष होणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. यांच्याबरोबरच गावामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यरत आहेत. गोखळी गाव राजकीय दृष्ट्या जागृत आहे. 11 सदस्य संख्या असलेल्या गोखळी ग्रामपंचायतची निवडणूक आता कधी लागणार आणि मनोज तात्या गावडे यांच्याबरोबरच नंदू मामा गावडे आणि यांच्या व्यतिरिक्त आणखीन किती जण रिंगणात उतरणार हेही आता अतिशय महत्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा यावर्षी थेट सरपंच पदाची निवडणूक संपन्न होणार असताना अनेकांनी आता गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे. प्रत्यक्षात थेट सरपंच पदाच्या रिंगणात किती जण उतरणार हे निवडणुकीच्या वेळेसच या ठिकाणी सिद्ध होणार आहे. खरं पाहिलं तर गोखळी गावातील राजे गट आणि भारतीय जनता पक्ष यावेळेस आमने सामने ठरणार आहेत, जे गेल्या पंचवार्षिक पूर्वी दोन्हीही राजे गटामध्ये इथली निवडणूक झाली होती. यावेळेस पहिल्यांदाच पक्षीय पातळीवरती संघर्ष होणार असल्यामुळे इथला संघर्ष मोठा चुरशीचा होणार असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. एकीकडे नंदकुमार गावडे यांनी या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत जोरदार शेतकरी मेळावा या ठिकाणी घेतला आणि याला मोठा प्रतिसाद मिळाल्यामुळे सध्या तरी नंदकुमार गावडे यांच्या गावात जोरदार चर्चा सुरू आहेत. आगामी काळामध्ये आता निवडणूक कधी जाहीर होते हेही या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.